नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळे? चला आता मस्त आंबे आलेले आहेत मार्केटमध्ये, तर आंब्यापासूनच एक छान मस्त आज रेसिपी बनवूया. तुम्ही आंब्यापासून काय काय बनवलंय? आज मी बनवत आहे आंब्याची पोळी, एकदम छान आणि चवीला अप्रतिम अशी वटपौर्णिमा स्पेशल पोळी बनवत आहे. पुरणपोळी तर खूप वेळा खाल्ली, पण आज खाऊया आपण आंब्याची पोळी. बघू शकता तुम्ही, एकदम छान टम्म अशी फुगलेली आपली आंबा पोळी तयार झालेली आहे. जर तुम्हाला पण ही शिकायची असेल तर या व्हिडिओ माझा पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला आपण रेसिपी बघूया. तर मी याच्यासाठी अर्धी वाटी साखर घेतली आहे. इथे मी दोन आंबेचा गर घेतलेला आहे आणि इथे एक वाटी मी खोबरं घेतलेलं आहे. एकदम बारीक खोबरं खिसून घ्यायचं किंवा ओलं खोबरं घेतलं तरी चालेल किंवा कोरडं घेतलं तरी चालेल. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. चला आपण पुढे बघूया. तर मी तर गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्याच्यावर एक वाटी खोबरं मी टाकून घेतलेलं आहे. छान एक दोन मिनटं परतवू द्यायचं आणि आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया अर्धी वाटी साखर. अर्धी वाटी साखर पुरेशी आहे. जर आंबे जर आंबट असतील तर तुम्ही एक वाटी घेतलं तरी चालेल. जेवढी आंब्याची गोडी आहे ती चेक करायचं आणि नंतरच आपण साखर ॲड करायची. हे छान आपण दोन मिनटं परतवून घेऊया. साखर वितळेपर्यंत आपण हे छान परतवून घ्यायचं. आधीच आंबा टाकायचा नाही गर, नाहीतर हे साखर आपली वितळली जाणार नाही. हे बघा, छान आता एक दोन मिनटं आपण असंच वाफळून द्यायचं. जर तुम्ही ओलं खोबरं जर घेतलं असेल ना, त्याला थोडासा जास्त वेळ लागतो, पण मी इथं ड्राय कोकोनट घेतलं होतं त्याच्यामुळे कमी वेळ लागेल. तर झालं आपलं. त्याच्यामध्ये मी एक वाटी आंब्याचा पल्प टाकून देते. हे थोडंसं मी मिक्सरमधून फिरवलं आहे, तुम्ही नाही फिरवलं तरी चालेल. हे बघा, छान आता आपण परतवून घ्यायचं आहे. हे आत्ता जरी तुम्हाला असं पातळ वाटलं असेल तरी ते जसं जसं शिजून जाईल ना तसं तसं त्याला घट्टपणा येत जातो. याच्यामध्ये दुसरं काहीच टाकायची गरज नाही. तुम्ही बघू शकतात याला छान आता चटचटीला आलेला आहे. आपण जसं पुरण आपलं होतं ना तसंच हे आपलं आता होत चाललेलं आहे. त्याला आपण एक पाच मिनटं असं शिजू द्यायचं, याला जोपर्यंत घट्टपणा येत नाही तोपर्यंत. आपण आता पाच मिनिटानंतर बघूया कसं झालंय. तुम्ही बघू शकतायत याला जवळपास सत्तर टक्के घट्ट झालेलं आहे हे मिश्रण आपलं. याला अजून एकदा आपण हलवूया आणि परत एक पाच मिनटं याला घट्ट होईपर्यंत, म्हणजे जे आपलं मिश्रण आहे ना ते कढईला चिकटून बसलं नाही पाहिजे, कढईला सोडलं पाहिजे, तोपर्यंत आपण ह्याला छान हलवून घेऊया.
बरेच दोन मिनटं. हे बघा, ही आता आपल्याला ही स्टेज पाहिजे. असं असेल ना तर आपल्याला पोळी करायला सोपं जातं. चटचटीला आलं की थोडंसं कमी गॅस करायचा आणि होऊ द्यायचं, नाही तर खाली लागू शकतं, आपला आंबा करपू शकतो. तर हे झालेलं आहे, तर आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकतात घट्टपणा आला, कढईला जर चिटकत नाही असं जर कळलं की लगेच काढून घ्यायचं. जर जास्त कडक केलं तुम्ही, घट्ट केलं तर ते कडक होण्याची शक्यता आहे, मग तुम म्हणजे नंतर पोळ्या करायला आपल्याला येणारच नाही, कडक होऊन जाईल ती मँगोची बर्फी होऊन जाईल नाही का. पण आपल्याला पोळे करायचे, त्याच्यामुळे हे छान आपण आता थंड करून घेऊया या स्टेजला. तर हे थंड होत आहे, तर या एक साईडला मी पीठ मळून घेते गव्हाचं. तर मी चार कप गव्हाचं पीठ घेत आहे. तुम्ही तुमच्या जितके परिवारामध्ये आहेत सदस्य तेवढ्यांसाठी घेऊ शकता. मी ते चार कप घेत आहे, एवढं पुरेसं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेते आणि अर्धा चमचा तेल. तेलाने छान आपलं पीठ मऊसूद होतं. पाणी टाकून छान सैलसर पीठ मळून घ्यायचं. आपण चपातीला बनवतो ना त्यापेक्षा थोडंसं पातळ करायचं. तुम्हाला जशी पोळी करायला जमते किंवा चपातीला करतो तसंही केलं तरी चालेल. आपण छान आता पाणी टाकून पीठ छान मऊसर मळून घ्यायचं आहे. थोडंसं लवकरच पीठ मळायचं, म्हणजे आपलं पीठ जसं भ भिजेल ना तशी पोळी छान मऊसूद होते. हे बघा, छान पीठ भिजलेलं आहे. अशा प्रकारे आपलं पीठ हे छान भिजलं गेले आहे. शुभ्रा पण मध्ये मध्ये करते. तर चला आपण पोळी आता लाटून घेऊया. आपलं मिश्रण पण छान थंड झालेलं आहे आणि पीठ पण मळलं आहे. मी छोटासा एक हुंडा घेते, एक गोळा घेते थो छोटासा, आणि त्याला आपण छान असं वाटीसारखं करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण पुरणपोळी करतो ना सेम तसंच करून घ्यायचं आहे. गोल आकार मी करून घेतला आहे. त्यामध्ये थोडंसं पीठ टाकायचं. ही एक टिप आहे तुमच्यासाठी, जर तुमची पोळी जर फुगत नसेल तर जर आपण काही मिश्रण टाकायच्या आधी आधी त्याला पिठाला कोरडं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे आपली पोळी फुगायला मदत होते. वरतून पण थोडंसं पीठ टाकून आपण छान याचा गोळा करून घेऊया एक. सगळ्याच बाजूनी टाईट बंद करायचं, म्हणजे आपलं जे मिश्रण आहे आंब्याचं ते बाहेर येणार नाही. हे छान आपण पिठामध्ये बुडवून घेऊया आणि याची पोळी लाटून घेऊया. हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची, एकदम जोर लावू द्यायचा नाही. तुम्ही खाली पेपर नका घेऊ, असा एक कपडा घेतला किंवा पेपर प्लेन पेपर घेतला तरी चालेल. तुम्ही एक नोटीस केलं असेल की मी ह्याच्यामध्ये विलायची पावडर म्हणा किंवा असं काहीच दुसरं फ्लेवरचं टाकलेलं नाही आहे, फक्त साधा सिंपल आंबा आणि खोबरं घेतलेलं आहे. तर मला फक्त आणि फक्त आंब्याचाच फ्लेवर हवा होता, त्याच्यामुळे मी विलायची टाकली नाही आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते मिश्रण करतानाच टाकलं तरी चालेल. तर चला, आपली पोळी लाटून झालेली आहे. तर तवा एका साईडला मी तापायला ठेवला आहे, तर तो तापला आहे. तर आपण आता पोळी तव्यावर टाकून घेऊया. जास्त पण तवा तापू द्यायचा नाही, एकदम मीडियम फ्लेमवर आपला तवा तापला की आपण आता पोळी टाकून घेऊया. हे बघा, आल्हाद उचलायची आणि पोळी टाकायची. मस्त असा आता आपण याला होऊ देऊया. एका साईडने झालेलं आहे, आपण दुसऱ्या साईडने सुद्धा परतवून घेऊ. दोन्ही साईड छान खरपूस अशा भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतायत पोळी आपली फुगायला लागलेली आहे. तर त्याला आपण तेल लावून छान दोन्ही साईडनी भाजून घेऊया. तेल किंवा तूप लावलं तरी चालेल, मी ते तेलच लावते. तुम्ही बघू शकतायत किती टम्म आपली पोळी छान फुगलेली आहे. एक एक नंबर आपली आंबा पोळी तयार झालेली आहे. चला आपण मस्त वाढायला घेऊया. तर इथे पोळी बनवली आहे मी, पोळीसोबत रस बनवला आहे. तुम्हाला रस आवडत असेल तर रस किंवा दूध घेतलं तरी चालेल. इथे मी भाजी आणि पापड तळले. तर तुम्हाला माझी आंबा पोळी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.